वर्षभरात अनेक शुभयोग येतात. यापैकीच एक महत्त्वाचा शुभयोग म्हणजे गुरुपुष्यामृत योग. हिंदू धर्मात या योगाचे विशेष महत्त्व आहे. हा योग शुभकार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो. आपल्या हिंदू पंचांगानुसार महत्त्वाच्या शुभयोगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग, गुरुपुष्य योग, गुरुपुष्य अमृत योग नावांनी ओळखला जातो. हिंदू धर्मात तिथी आणि त्याचबरोबर येणाऱ्या प्रत्येक योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व सत्तावीस नक्षत्र आहे. यात पुष्य नक्षत्र श्रेष्ठ मानले जाते. या शुभयोगात विवाह वगळता कोणतेही काम तुम्ही कर करू शकता. तर येत्या सव्वीस सप्टेंबरला म्हणजेच गुरुवारी हा योग आलेला आहे. या दिवशी बघा दशमी श्राद्ध आहे. त्याचबरोबर सूर्याचा या दिवशी हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश आहे आणि वाहन हे मोर असणार आहे. आता गुरुपुष्यामृत योगाचं जी सुरुवात आहे तर ती कधी होणार आहे तर ती सव्वीस सप्टेंबरला रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांपासून होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत हा योग असणार आहे. त्यामुळे ह्या योगामध्ये जर तुम्हाला काही उपाय, काही सेवा करायच्या ठरल्या तर ह्या योगामध्येच तुम्हाला करायच्या आहेत. आता या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला एक उपाय करायचा आहे. बारा फुलवातींचा अतिशय प्रभावी उपाय, लक्ष्मी प्राप्तीसाठीची सर्वात सर्वात उपयुक्त आणि सर्वात महत्त्वाची ही सेवा एक तुम्ही याला म्हणू शकता. बारा फुलवातींचा हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो रात्री ज्या वेळेस गुरुपुष्यामृत योग लागणार आहे तर त्यावेळेस तुम्हाला करायचा आहे. आता ही जी सेवा आहे तर ती संपूर्ण चोवीस दिवसाची सेवा असणार आहे. सव्वीस सप्टेंबरला तुम्हाला रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटाला हा उपाय सुरू करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी तुम्हाला एक निरांजन घ्यायचं आहे. जर चांदीचं निरांजन असेल तर सोन्याहून पिवळं, जर नसेल तर तुमच्याकडे जे कोणतं निरांजन आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. या उपायासाठी आपल्याला फुलवाती घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर तूपसुद्धा आपल्याला लागणार आहे. तेल इथे आपल्याला चालणार नाही, तूपच आपल्याला घ्यायचं आहे. आता पहिल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी आपल्याला ही सेवा रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांपासून सुरू करायची आहे. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर पहिल्या दिवशी रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांना तुम्हाला चांदीचं निरांजन घ्यायचं आहे. त्याला तुम्हाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जी फुलवात आहे एक फुलवात घ्यायची आहे आणि ती तुम्हाला त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. त्यामध्ये तूप तुम्हाला टाकायचं आहे.
त्याच्यानंतर ही फुलवात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तिथे बसून व्यंकटेश स्तोत्रम आणि महालक्ष्मी अष्टकम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र हे सर्व तुम्हाला एक एक वेळेस म्हणायचं आहे. हे सर्व म्हटलं की तुम्हाला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातल्या ज्या काही पैशांच्या समस्या आहेत तर त्या सर्व संपून जाऊ दे, तुझी कृपा अखंड माझ्या घरावरती राहू दे, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारपासून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुमच्या वेळेनुसार तुम्ही करायचा आहे. तुमच्या वेळेनुसार म्हणजे काय, आता जर शुक्रवारी तुम्ही हा उपाय सकाळी केला तर सलग चोवीस दिवस तुम्हाला हा उपाय सकाळीच करायचा आहे. संध्याकाळी केला तर सलग चोवीस दिवस संध्याकाळीच करायचा, टायमिंग चेंज करायचा नाही. सकाळी आठला केला तर दुसऱ्या दिवशी सकाळी आठला, चोवीस दिवस सकाळी आठलाच, किंवा संध्याकाळी जर तुम्ही आठला केला तर चोवीस दिवस संध्याकाळी आठलाच करायचा आहे. अशा पद्धतीने आता काय करायचं आहे, पहिल्या दिवशी गुरुवारी आपण एक फुलवात लावली, दुसऱ्या दिवशी आपल्याला दोन फुलवाती लावायच्या आहेत, तिसऱ्या दिवशी तीन लावायच्या, चौथ्या दिवशी चार लावायच्या, पाचव्या दिवशी पाच फुलवाती लावायच्या आहेत, सहाव्या दिवशी सहा फुलवाती लावायच्या आहेत, सातव्या दिवशी सात, आठव्या दिवशी आठ, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा, बाराव्या दिवशी बारा फुलवाती लावायच्या आहेत. असं हे बाराव्या दिवसापर्यंत बारा फुलवाती लावल्या की त्यानंतर तेराव्या दिवशी तुम्हाला परत बारा फुलवाती लावायच्या आहेत. आता आपण पहिले बारा दिवस जे आहे तर ते आपण चढत्या क्रमाने फुलवाती लावलेल्या आहेत. आता तेराव्या दिवसापासनं आपल्याला उतरत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहेत. तर तेराव्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला बारा फुलवाती लावायच्या आहेत. चौदाव्या दिवशी तुम्हाला अकरा, त्यानंतर पंधराव्या दिवशी दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक अशा पद्धतीने तुम्हाला ह्या फुलवाती चोवीस दिवसांपर्यंत लावायच्या आहे. पहिले बारा दिवस हे चढत्या क्रमाने लावायच्या, त्यानंतरचे बारा दिवस हे तुम्हाला उतरत्या क्रमाने फुलवाती लावायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हा बारा फुलवातींचा म्हणजे चोवीस फुलवातींचा खूप खूप प्रभावी उपाय करायचा आहे. ही एक तुम्ही सेवाच म्हणू शकता. ही सेवा दिंडोरी प्रणित केंद्रातून आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनीच आपल्याला दिलेली आहे, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीची. आणि फुलवाती लावल्यानंतर ज्या पहिल्या गुरुवारी आपण सेवा केलेल्या आहे तर त्या चोवीस दिवस आपल्याला रोज त्या दिव्यासमोर ह्या सेवा आपल्याला करायच्या आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा की उपाय करत असताना जर मध्ये तुम्हाला सुतक पिरियड्स वगैरे आले तर मग तुम्हाला हा उपाय तिथेच थांबावा लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही हा उपाय तिथे पुढे तुम्ही कंटिन्यू करू शकता. तर कधी, तर ते तुमचे जे सात आठ दिवस आहेत तर ते संपल्यानंतर. त्यानंतर पुढचं म्हणजे तुम्हाला हा उपाय करत असताना तूपच वापरायचं आहे, तेल वापरायचं नाही आणि फुलवातच वापरायची आहे. इथे आपल्याला ज्या लांब वाती असतात बघा, तर त्या वापरायच्या नाही. आता ज्या फुलवाती असतात त्या जळाल्यानंतर तुम्ही तुम्हाला त्या फेकून द्यायच्या नाहीत. तर ह्या चोवीस दिवसाच्या फुलवाती तुम्हाला एका डब्यामध्ये साठवून ठेवायच्या आहेत. डब्यामध्ये साठवून ठेवल्या की त्यानंतर चोवीसाव्या दिवशी तुमची सेवा झाली की त्यानंतर त्या तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहेत किंवा मग त्या तुम्ही घरामध्ये सगळ्या एकत्र करायच्या आणि त्या तुम्ही जाळून टाकायच्या आहेत. त्याची जी राख आहे तर तुम्ही तुम्ही झाडांना टाकू शकता. तर अशा पद्धतीने बारा फुलवातींचा हा खूप प्रभावी उपाय आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, घराच्या भरभा भरभराटीसाठी, प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी आणि त्याचबरोबर घरामध्ये जो पैसा येतो तर तो टिकून राहावा, अखंड राहावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे किंवा एक सेवाच तुम्ही याला म्हणू शकता, उपाय नाही म्हणता येणार. तर नक्की करा. अशाच पद्धतीने बारा दिवस चढत्या क्रमाने ते आणि बारा दिवस उतरत्या क्रमाने हा फुलवातींचा उपाय आपल्याला करायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. जर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. खूप प्रभावी उपाय आहे, जर केला तर याचे शंभर टक्के रिझल्ट हे तुम्हाला दिसतीलच. श्री स्वामी समर्थ.